Aarvikar YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहणार आहोत सौताडा, जिल्हा beed येथील निसर्गरम्य ठिकाण आणि rameshwar mandir. खूपच हिरवे हिरवेगार झाडी या ठिकाणी आहे. सुंदरसे डोंगर आणि पाण्याचे धबधबे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. नेमकाच जून महिना सुरुवात आहे, त्यामुळे पाण्याची कमतरता असल्यामुळे, पाऊस कमी असल्यामुळे धबधब्यामध्ये थोडे कमी पाणी पाहावयास मिळत आहे. परंतु हिरवेगार डोंगर आणि वाहणारे पाणी या ठिकाणी मनाला मोहित करून टाकीत असते. या ठिकाणी खूप दुरून पर्यटक या ठिकाणी निसर्गरम्य ठिकाण असल्यामुळे भेट देण्यासाठी, असेच येथे rameshwar mandir प्रसिद्ध आहे. त्या मंदिराला भेट देण्यासाठी सुद्धा पर्यटक दुरून येत असतात. या ठिकाणी पर्यटन करण्यासाठी खूपच छान अशी जागा आहे. सुंदर सुंदर झाडे आणि वाहणारे पाणी हे निसर्गप्रेमींना भुरळ घालत असते. या ठिकाणी खूपच शांतता आणि खूप प्रसन्न असे वातावरण असल्यामुळे या ठिकाणी बरेचसे पर्यटक आपला वेळ घालवण्यासाठी या ठिकाणाला भेट देत असतात. हे ठिकाण बीडपासून 60-70 किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी पाहिजे तेवढा असा सोयीसुविधा, रस्ता हा कच्चा रस्ता आहे. या ठिकाणी शासनाने या पर्यटन स्थळाची थोडीशी देखभाल केल्यास पर्यटकांना आणखी सुखसुविधा उपलब्ध होतील. या ठिकाणी पाण्याची तसेच शौचालय आणि जाण्यासाठी असा रस्ता तयार करून दिल्यास हे ठिकाण पर्यटकांना खूपच आवडेल आणि शासनाला सुद्धा या ठिकाणाचा फायदा होईल. धन्यवाद.